आता सगळ्या पाण्या प्राण्यांची तुम्हाला भेटच करून देते. तर इथे कासव आले, त्याच्यानंतर हे दोन छोटे छोटे कासव क्यूटसे. तर आम्ही परत पुढे निघालो. तर तिथे ना म्हणजे वेगवेगळे सरडा आणि घोरपड अशी काही होते. काही म्हणजे ना व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसले नसेल, पण इथे जो आहेत ना हा रंग बदलण्याचा वेगळ्याच प्रकारचा तो सरडा आहे. त्याच्यानंतर इथे हा एक साप आहे, खूप विषारी आहे. आणि इथेच ना इथे पण एक साप असं घोरपड का काहीतरी साप आहे, साप आहे तिथे. हे बघा, बघू शकता खूप वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी प्र प्राणी आणलेले ते प्रजाती. हे बघा, हा पण सापच आहे. तर आहे ना इतके असे म्हणजे आणि जागच्या पण हलत नव्हते. मग आम्ही ते बघितलं, पुढं निघा. मगर इतकी सुस्तावेल होती ना, अजिबात हलत नव्हती. फक्त एक डोळा उघडायची, आमच्याकडं लोकांकडे बघायची आणि परत झाकून घ्यायची. तिला माहिती येडे लोक आहे, मला बघायला आलेत. तर इथे पुढे आहेत पाणी, सॉरी पाणी म्हणजे आम्ही दोनचे थोडेसे आम्ही व्हिडिओ काढले. त्याच्यानंतर पुढे गेलो तर हा इतका मोठा अजगर होता, तो पण बिचारा असा सुस्तावेलता, जागचा हला नाही. आम्ही आवाज देऊ देऊ जाम झालो, अरे बाबा उठ ना, आमच्याकडे बघ. पण काचा काय, झोपला ते झोपलाच. नंतर पुढे निघालो तर छान आहे असं मस्त फिरण्यासारखे शांत वातावरण आहे. तुम्ही येऊ शकतात, आनंद घेऊ शकतात, वेगवेगळे प्राणी बघायला तुम्हाला भेटतील. आणि हे इथे एक छानसे असे मस्त झाडे आहेत, त्यांची नावं तर नाही माहिती पण छान आहेत, असं भारी वाटतात. आणि बगीच्यात पण असं म्हणजे सारखं असं मस्त केलेलं आहे त्यांनी. मग काय, आमच्या इथे मस्त व्हिडिओ शूट चालू आहे. ते बघा, बाकी कोणी काही क तिकडे फिरा नाही ते काही करा, पण आम्ही काय शिव व्हिडिओ काढल्याशिवाय राहणार नाही. तर पुढे निघालो, पाय दुखताय पण प्राणी बघायचेच, फिरायचंच. मग पुढे आलो, इथं आहे जंगली मांजर, ती पण झोपलेली. नेमके आम्ही ज्यावेळेस त्यांचा झोपायचा टाईम, आराम करायचा टाईम, आम्ही त्या टायमाला गेलो. पण इथे हा जो प्राणी आहे ना, सॉरी याचं नाव माझ्या लक्षात नाही, पण हा आहे ना कॉफी खातो. तुम्हाला आहे का लक्षात नाव? काय भरायचं नाव मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे आहेत, इथे पुढं निघाल्यावर ना इथे शुद्ध जे वेस्ट निघतं ना त्याचं शुद्धीकरण केलं जातं. जे पाणी खराब वगैरे काही असो, तर ती एक फॅक्टरी म्हणजे असं आहे तिथं. तर हे जलशुद्धीकरण वगैरे मलशुद्धीकरण तेच काहीतरी आ म्हणजे असं आहे तिथे. तर हे सगळं असं एवढं मोठं आहे, बघू शकता तुम्ही. तर किती म्हणजे प्रयोग तिथे वेगवेगळे आहेत केले जातात. त्याच्यानंतर पुढं निघालो तर पुढं भेटला भेटले अस्वल. दोघं मस्त मस्ती करत होते. त्याच्यानंतर आम्ही पुढे निघालो तर इथे ना वाघ होता. तर त्याचं म्हणजे नाही का नेमकं जेवणाचा टाईम झाला होता आणि त्याला भूक लागली, तो इतका डेंजर ओरडायचा जोरात. आणि हे ना हे हे पूर्ण राऊंड तो गोल गोल फिरायचा. आणि ते नाही का दरवाजा आहे तो तिथे येऊन आवाज द्यायचा, कारण की त्याचं जेवण ते बघा बरोबर तिथे जातो ना आवाज देतोय, कारण की त्याचा ना जेवणाचा टाईम झाला होता. तर तो पूर्ण गोल चक्कर मारतो, जो राऊंड तुम्ही बघू शकता, त्याची ते पाय वाट ते बघू शकतात, असं चालण्याचं त्याचं निशाण आहे. तो रोज ह्या टायमाला तो पूर्ण राऊंड मारतो.
इथं इतकं आणि त्याचा आवाज तर इतका डेंजर, पण मी ते शूट केलं नाही, कारण की आजूबाजूला ना खूप लोक ओरडत होते, आवाज गिजबीज म्हणजे त्याच्यामुळे आवाज ऐकू आला नसता. पण खरं सांगू, जर साक्षात तो आपल्यासमोर जर आला तर काय हाल होतील, इतका भयानक त्याचा आवाज आहे. तर तुम्ही जर डिस्कवरी वगैरे जर बघितलं असेल तर आवाज खूपच डेंजर आहे त्याचा. तर इथे हे जंगली गा गवा म्हणजे जंगली म्हशी आहे आणि हे हरिण आहे. छान आहे, क्यूट्स असे मस्त छोटे छोटे हरिण होते. आणि ही ना नीळ गा नीळकंठ गाय का काहीतरी म्हणतात त्यांना. तर चिका चिकानंतर आम्ही पुढे निघालो, तर चिकारा हे एक हरणाचाच एक प्रकार आहे. त्याच्यानंतर आम्ही परत पुढे निघालो. मी व्हिडिओ ना थोडे फटाफट म्हणजे थोडेसे शॉर्ट शॉर्टमध्येच घेतले, कारण की खूप मोठं मोठं हे हे व्हिडिओ होईल म्हणून थोडे शॉर्टच घेतले. तर पुढे हत्ती पाय घेतले. हत्तीनंतर ना हा आहे सिंह. तर हा सुद्धा त्याचा चारच्या दरम्यान त्यांचा जेवणाचा टाईम असतो. तर तो पण बघा दरवाजाजवळ बरोबर जाऊन आवाज देतोय. आणि हा सुद्धा इतका डेंजर ओरडायचा, इतका त्याचा आवाज डेंजर होता ना. पण इथे पण भरपूर लोक असल्यामुळे मी तो आवाज कट करून टाकला, कारण की नाही का जास्त करून लोकांचाच आवाज जास्त येत होता. त्याच्यानंतर आहे ना आम्ही परत पुढे निघालो आणि वरती बघू शकतो मग किती कावळे, इतकं छान असं त्यांचा मस्त फिरत होते वरती. आणि इथं पण बघू शकता जास्त प्रमाणात त्यांनी बांबूची झाडं खूप लावलेली आहेत आणि छान आहेत असं, आणि खूप भारी वाटत होतं. इतकं छान संध्याकाळ म्हणजे चारचा टाईम होऊन गेलेला होता. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाकी.